नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शिवस्मारकासह मेट्रो प्रकल्पांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या भूमिपूजन, मुंबईत जय्यत तयारी. शिवस्मारकाच्या भूमिपूजनासाठी राज्यातल्या विविध गड किल्ल्यांची मृदा आणि नद्यांचे जलकलश मुंबईत दाखल. राज्यांच्या नुकसान भरपाई विषयक मसुद्याला वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या बैठकीत मंजुरी. जीएसटी लागू झाल्यानंतर दर 2 महिन्यांनी राज्य सरकारांना नुकसान भरपाईची रक्कम दिली जाणार, अरुण जेटली. येत्या 2.5 वर्षात महाराष्ट्रातल्या घराघरात गॅस सिलेंडर पोहोचेल, केंद्रीय पेट्रोलियम मंत्र्यांची ग्वाही. पारपत्र मिळवण्यासाठीचे नियम केंद्र सरकारकडून शिथिल, परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री व्ही के सिंग. ज्येष्ठ बंगाली कवी शंखो घोष यांना यंदाचा ज्ञानपीठ पुरस्कार. राज्यात तूर उत्पादन वाढल्यानं नाफेड मार्फत तूर खरेदी केंद्र सुरू करण्याच्या मागणीला केंद्रीय कृषी मंत्र्यांचा सकारात्मक प्रतिसाद. आणि सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर 2 एसटी गाड्यांची टक्कर होऊन 6 ठार, 20 जखमी. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्मारकाचा भूमिपूजन, जलपूजन या मुख्य कार्यक्रमासह आणखीही काही प्रकल्पांच्या कामाच्या शुभारंभासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मुंबई आणि पुण्याच्या दौऱ्यावर येत आहेत. यासाठी संपूर्ण यंत्रणा सज्ज झाली आहे.
मुंबईजवळ अरबी समुद्रात उभारण्यात येणारं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक देश विदेशातल्या पर्यटकांसाठी आकर्षण केंद्र ठरणार आहे. शिवछत्रपतींच्या स्मारकाच्या भूमिपूजन कार्यक्रमासाठी राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमधील प्रमुख गड किल्ल्यांवरील माती आणि नद्यांचं पाणी कलशातून मुंबईत दाखल झालं आहे. चेंबूर इथून या कलशांची एका भव्य रथात गेटवे ऑफ इंडियापर्यंत मिरवणूक काढल्यानंतर ते सर्व कलश मुख्यमंत्र्यांना सुपूर्द करण्यात आले.
महाराजांचं स्मारक हे काही एक केवळ दगडाची शिळा नाही, तो अखंड महाराष्ट्राचा उत्सव आहे. महाराष्ट्रामध्ये पौरुष जागृत करण्याचं काम या उत्सवाच्या माध्यमातून होणार आहे. या देशाचं राष्ट्रप्रेम जागृत करण्याचं काम या उत्सवाच्या माध्यमातून होणार आहे. आपल्या सर्वांना निमंत्रण देतो.
उद्या आपण सर्वांनी यावं, हा भव्य सोहळा या ठिकाणी आपल्या डोळ्यानं बघावा आणि मी आपल्याला विश्वास देतो की अरबी समुद्रातले स्मारक लवकरच आम्ही त्या ठिकाणी उभं करू आणि जगभरातले लोक या भारतामध्ये काही पाहायला येतील तर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक या ठिकाणी पाहायला येतील.
मुख्यमंत्री हे कलश गिरगाव चौपाटी इथं पंतप्रधानांना स्वाधीन करतील. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कलशातील पाणी आणि मातीच्या सहाय्यानं नियोजित स्मारकाचं भूमिपूजन आणि जलपूजन करण्यात येईल.
सरकारने यातल्या सगळ्या परवानग्या पूर्ण केल्या. सरकारने यातलं टेंडर काढलं. 22 जानेवारीला टेंडर ओपन होईल, कोणाला तरी त्याचं काम मिळेल आणि लगेचच काम सुरू होईल. एक 3 वर्षामध्ये ह्याचा पहिला टप्पा किमान पूर्ण व्हावा असा प्रयत्न आहे. खूप मोठी कल्पना आहे आणि त्यामुळे एखाद्या टप्प्याटप्प्यात ती पूर्ण करायला लागेल.
राजभवन लगतच्या समुद्रात 1.25 किलोमीटर अंतरावरील सुमारे 15 हेक्टर इतक्या आकाराच्या खडकावर छत्रपती शिवाजी महाराजांचं हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक उभारण्यात येईल. या स्मारकाचं काम 2 टप्प्यात होणार असून पहिल्या टप्प्याचं काम 2019 पूर्वी पूर्ण करण्यात येणार आहे. या आंतरराष्ट्रीय स्मारकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा 210 मीटर उंचीचा पुतळा हे विशेष आकर्षण असेल. त्याशिवाय महाराजांच्या जन्मापासून ते राज्याभिषेकापर्यंतचे प्रसंग दाखवणारे देखावे आणि कला संग्रहालयही या स्मारकात असेल. तुळजाभवानी देवीचं मंदिर, ग्रंथालय, मत्स्यालय, उद्यान, रुग्णालय, light and sound show, amphitheatre, सिनेमागृह यासह जलदुर्गाशी साधर्म्य असणारी तटबंदी हे स्मारकाचं वैशिष्ट्य असेल. अंधेरीतल्या DN नगर ते मानखुर्द यांना जोडणाऱ्या मेट्रो 2B आणि वडाळा, घाटकोपर, मुलुंड, ठाणे, कासार वडवली या मेट्रो 4 मार्गाच्या कामाचा शुभारंभ पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. मेट्रो 2B साठी 10,986 कोटी तर मेट्रो 4 साठी 14,549 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. कुर्ला वाकोला उन्नत मार्ग आणि मुंबई पारबंदर प्रकल्प अशा विविध प्रकल्पांचा शुभारंभ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबईत होणार आहे.
मेट्रो मार्ग 2A आणि 7 चे कामं फुल स्विंगमध्ये मुंबईमध्ये सुरू आहेत. यानंतर अजून मेट्रो मार्ग 5 आणि 6 देखील प्लॅन केलेले आहे. येत्या थोड्याच कालावधीमध्ये त्याचं देखील भूमिपूजन केलं जाईल. अशा पद्धतीने मुंबईमध्ये आम्ही सुमारे 200 किलोमीटरचं मेट्रोचं जाळं प्लॅन केलेलं आहे. ह्या 200 किलोमीटरच्या जाळ्याच्या माध्यमातून 70 लाखपेक्षा जास्त लोक दररोज या मेट्रोने जा ये करू शकतील.
मुंबईतल्या कार्यक्रमानंतर पंतप्रधान पुण्यालाही भेट देणार असून सायंकाळी पुणे मेट्रोचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे.
कार्यक्रम अत्यंत चांगला आणि देखणा होईल. पुण्याच्या इतिहासात संस्मरणीय असा हा कार्यक्रम असेल.
कारण पुण्याच्या विकासाची गंगा मेट्रोच्या माध्यमातून वाहणार आहे.
उद्या होत असलेल्या भरगच्च कार्यक्रमाकडे राज्यातल्या जनतेचं लक्ष लागलंय.
जीएसटी म्हणजेच वस्तू आणि सेवा कर लागू करण्याविषयीचे मतभेद दूर करण्यासाठी जीएसटी परिषदेची 7वी 2 दिवसीय बैठक आज संपली. आजच्या बैठकीत सीजीएसटी म्हणजेच वस्तू आणि सेवा कर विषयक नुकसान भरपाई तसंच एसजीएसटी म्हणजेच राज्य वस्तू आणि सेवा कर या दोन्ही कायद्यांसाठीच्या प्राथमिक मसुद्याला आजच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली, अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी या बैठकीनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. सीजीएसटीचा सुधारित मसुदा आता संसदेत मंजुरीसाठी मांडला जाईल, तसंच एसजीएसटीचा आराखडा राज्य विधिमंडळांना मंजूर करावा लागेल. राज्य सरकारांना नुकसान भरपाईसाठीची पूर्ण रक्कम दिली जाईल, अशी ग्वाही जेटली यांनी आज पुन्हा दिली. जीएसटी लागू झाल्यानंतर दर 2 महिन्यांनी राज्य सरकारांना ही नुकसान भरपाईची रक्कम दिली जाईल, असंही जेटली यांनी स्पष्ट केलं. केंद्र आणि राज्य सरकारांचे दुहेरी नियंत्रण आणि परस्परांच्या अधिकारांविषयीच्या मुद्द्यांवर अद्याप तोडगा निघालेला नाही, असंही त्यांनी सांगितलं. येत्या 2.5 वर्षात संपूर्ण महाराष्ट्र एलपीजी युक्त होईल, अशी ग्वाही पेट्रोलियम राज्यमंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दिली. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत आज नागपूर इथं झालेल्या एलपीजी वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरीही या कार्यक्रमाला उपस्थित होते. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर पेट्रोलियम मंत्रालय गॅस, पेट्रोल, डिझेल आणि पेट्रोकेमिकल्सची वाहिनी टाकणार असून यामुळे विदर्भातल्या तरुणांना रोजगाराच्या संधी प्राप्त होतील, असं धर्मेंद्र प्रधान यावेळी म्हणाले. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेत ज्या पात्र कुटुंबांची नावं समाविष्ट झालेली नाहीत त्यांचा समावेश करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुढाकारानं येत्या 2.5-3 वर्षात 5 कोटी महिलांना उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस कनेक्शनचं वाटप केलं जाणार आहे. प्रशासनाच्या पुढाकारानं नरखेड तालुका केरोसिन मुक्त झाला असून महाराष्ट्र केरोसिन मुक्त करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. देशात स्वयंपाक करताना निर्माण होणाऱ्या धुरामुळे 8% महिलांचे मृत्यू होतात. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना महिलांना अशा मृत्यूंपासून वाचवणारी योजना आहे. उज्ज्वला योजनेमुळे ग्रामीण भागातल्या हजारो महिलांना फायदा होणार असल्याचं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. उज्ज्वला योजनेअंतर्गत गेल्या 8 महिन्यात 1 कोटी 20 लाख महिलांना स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरचं वाटप करण्यात आलंय. यात महाराष्ट्रातल्या 4.5 लाख महिलांचा समावेश आहे.
प्राचीन ज्ञानाचं भांडार असलेल्या वेदांच्या संवर्धनासाठी राज्य शासन पूर्ण सहकार्य करेल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. नागपूरच्या हेडगेवार स्मृती भवन इथं आयोजित अखिल भारतीय वेद संमेलनाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारतीय समाज आणि संस्कृतीला एका सूत्रात बांधून दिशा देण्याचं काम वेदांनी केलं आहे. या प्राचीन परंपरेला पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करूयात, असं मुख्यमंत्री म्हणाले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तर शंकराचार्य वासुदेवानंद सरस्वती महाराज अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. पारपत्र मिळवण्यासाठीची प्रक्रिया अधिक सुलभ आणि नीट व्हावी यासाठी केंद्र सरकारनं नियमात काही बदल केले आहेत. परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री जनरल VK Singh यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. नव्या नियमांनुसार पारपत्र मिळण्यासाठी आता जन्माचा दाखला अनिवार्य असणार नाही. PAN card, driving licence, Aadhaar card किंवा मॅट्रिकचं प्रमाणपत्र ज्यावर व्यक्तीची जन्मतारीख नोंदलेली असते तेही यासाठी पुरेसं ठरेल. तसंच पारपत्रासाठी ऑनलाईन अर्ज करणाऱ्यांनी पालकांपैकी कुणा एकाचं नाव देणं पुरेसं असेल. त्यामुळे एकल पालकही आपल्या अपत्यांच्या पारपत्रासाठी अर्ज करू शकतील. विवाहित जोडप्यांनाही आता विवाह नोंदणी प्रमाणपत्र देणं बंधनकारक असणार नाही. घटस्फोटित किंवा विभक्त जोडप्याला त्यांच्या जोडीदाराचं नावही घालण्याची गरज असणार नाही, असं सिंग यांनी स्पष्ट केलं. या नव्या नियमावलीविषयीची अधिसूचना लवकरच जारी केली जाणार आहे. यंदाचा ज्ञानपीठ पुरस्कार ज्येष्ठ बंगाली कवी शंखो घोष यांना जाहीर झाला आहे. याआधी बंगाली भाषेसाठी महाश्वेता देवी यांना 1996 साली हा पुरस्कार मिळाला होता. शंखो घोष यांना याआधी पद्मभूषण, साहित्य अकादमी आणि सरस्वती सन्मान या पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. साहित्य विश्वात अतुलनीय कामगिरी करणाऱ्यांना दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. 11 लाख रुपये रोख, सरस्वतीची मूर्ती आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. राज्यात तूर लागवडीचं क्षेत्र वाढल्यामुळे उत्पादनातही वाढ झाल्यानं नाफेडमार्फत तूर खरेदी केंद्र सुरू करण्याच्या राज्य सरकारच्या मागणीला केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. याबाबतचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवावा असे निर्देशही केंद्रीय कृषी मंत्र्यांनी दिल्याचं फुंडकर यांनी सांगितलं. राज्यातलं तूर उत्पादन आणि शेतकऱ्यांना मिळणारा भाव या संदर्भात फुंडकर यांनी आज केंद्रीय कृषी मंत्र्यांशी संवाद साधला. दरम्यान राज्यात कृषी क्षेत्रात नवनवीन प्रकल्प राबवण्यासाठी इस्रायलच्या सहकार्यानं राज्य शासन शिका आणि कमवा ही योजना सुरू करून विद्यार्थ्यांना कृषी शिक्षण देण्याबाबत विचार करत आहे, अशी माहिती कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी आज मुंबईत दिली.
इस्रायलच्या शिष्टमंडळानं आज कृषीमंत्र्यांची भेट घेतली, त्यानंतर ते बोलत होते. इस्रायलकडे उपलब्ध असलेल्या तंत्रज्ञानाचा वापर करून विदर्भात सीताफळ संशोधन प्रशिक्षण कार्याला गती द्यावी, राज्यातल्या महानगरांमध्ये सांडपाण्याचं शुद्धीकरण करून ते पाणी शेतीसाठी वापरण्याबाबत इस्रायल तंत्रज्ञानाचं सहकार्य घ्यावं असं ते म्हणाले. राज्यातल्या शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण जास्त असलेल्या भागांमध्ये इस्रायलच्या सहकार्यानं कृषीविषयक प्रकल्प राबवण्याबाबत शिष्टमंडळांसोबत सकारात्मक चर्चा झाल्याचं फुंडकर म्हणाले. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 वर आज सकाळी 7 वाजण्याच्या सुमाराला दोन एसटी बसची समोरासमोर टक्कर होऊन बसमधील 6 प्रवासी जागीच ठार झाले. या अपघातात जवळपास 20 प्रवासी जखमी झाल्याचं वृत्त असून जखमींपैकी 7 ते 8 जणांची प्रकृती गंभीर आहे. हा अपघात उस्मानाबाद जवळच्या येणेगूर गावाजवळ झाला. कर्नाटक महामंडळाची तुळजापूर गाणगापूर ही बस तुळजापूरकडून उमरग्याकडे जात होती, तर महाराष्ट्र महामंडळाची उमरगा पुणे ही बस उमरग्याहून नळदुर्गकडे जात होती. अपघातामुळे या महामार्गावरची वाहतूक विस्कळीत झाली होती. जखमींपैकी काही जणांना उमरगा इथल्या शासकीय रुग्णालयात तर काहींना सोलापूरला वैद्यकीय उपचारांसाठी हलवलं आहे. दिव्यांगांच्या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेत लातूरमधल्या विविध संस्थांनी बाजी मारली आहे. समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद लातूर आणि संवेदना बहुविकलांग मुलांची शाळा यांच्या वतीनं आयोजित या क्रीडा स्पर्धेत अंध विद्यार्थ्यांमुळे उदगीरच्या संस्थेनं विजेतेपद पटकावलंय. बहुविकलांग प्रवर्गात संवेदना सेलेब्रल पाल्सी मूकबधीर आणि मतिमंद प्रवर्गात जीवन विकास प्रतिष्ठान आणि अस्थिव्यंग प्रवर्गात मराठवाडा व्यवसाय प्रशिक्षण केंद्र लातूर या संघांनी बाजी मारली आहे. या क्रीडा स्पर्धांमध्ये लातूर जिल्ह्यातल्या 47 दिव्यांगांच्या शाळांमधली 500 खेळाडू सहभागी झाले होते. हवामान. विदर्भाच्या काही भागात तसंच कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाल्यानं थंडीचा कडाका वाढला आहे. तर राज्याच्या उर्वरित भागात तापमान सरासरीच्या जवळपास होतं. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 33 किमान 16, नागपूर 31 9, पुणे 33 9, औरंगाबाद 33 10, नाशिक 33 8, कोल्हापूर 31 14, रत्नागिरी 33 16, सोलापूर 33 11 आणि अमरावती कमाल 30 किमान 9 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शिवस्मारकासह मेट्रो प्रकल्पांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या भूमिपूजन, मुंबईत जय्यत तयारी. शिवस्मारकाच्या भूमिपूजनासाठी राज्यातल्या विविध गडकिल्ल्यांची मृदा आणि नद्यांचे जलकलश मुंबईत दाखल. राज्यांच्या नुकसान भरपाई विषयक मसुद्याला वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या बैठकीत मंजुरी. जीएसटी लागू झाल्यानंतर दर 2 महिन्यांनी राज्य सरकारांना नुकसान भरपाईची रक्कम दिली जाणार, अरुण जेटली. येत्या 2.5 वर्षात महाराष्ट्रातल्या घराघरात गॅस सिलेंडर पोहोचेल, केंद्रीय पेट्रोलियम मंत्र्यांची ग्वाही. पारपत्र मिळवण्यासाठीचे नियम केंद्र सरकारकडून शिथिल, परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री VK Singh. ज्येष्ठ बंगाली कवी शंखो घोष यांना यंदाचा ज्ञानपीठ पुरस्कार. राज्यात तूर उत्पादन वाढल्यानं नाफेड मार्फत तूर खरेदी केंद्र सुरू करण्याच्या मागणीला केंद्रीय कृषी मंत्र्यांचा सकारात्मक प्रतिसाद. आणि सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर 2 एसटी गाड्यांची टक्कर होऊन 6 ठार, 20 जखमी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा उद्या भेटूया सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.